नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सध्या श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच जणांना पडणारा प्रश्न म्हणजे श्रावणामध्ये मांस मटण खावं किंवा नाही खावं. श्रावण महिना सुरू झाला की भाव, सात्विकता आणि अध्यात्म यांची एक वेगळीच ऊर्जा जाणवत असते. पण या पवित्र महिन्याबद्दल एक प्रश्न अनेकांच्या मनामध्ये सतत येतो, श्रावणात मांस किंवा मग मटण का खाऊ नये? हा केवळ धार्मिक नियम आहे की यामागे काही विज्ञान आहे किंवा याबद्दल आयुर्वेद काय सांगतं? तर मंडळी, आजच्या या माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एक वैज्ञानिक दृष्टिकोन आणि काही आयुर्वेदाच्या संदर्भात सुद्धा. तुम्हाला मांसाहारी नसाल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयोगी ठरणार आहे, कारण तो आपल्या आरोग्याशी आणि ऋतू आहार आहारशास्त्राशी सुद्धा जोडला गेलेला आहे. मग वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया. श्रावण महिना सुरू झाला की वातावरणामध्ये एक वेगळी शांतता आणि आध्यात्मिकता जाणवत असते. आपल्या पुराणामध्ये आणि पंचांगात या महिन्याला अतिशय पवित्र मानलं गेलं आहे. अनेक कुटुंबांमध्ये उपवास, व्रत, जप, तप, मंदिर भेटी आणि सात्विक जीवनशैली याला विशेष महत्त्व दिलं जातं. पण ही परंपरा फक्त सात्विक भावना म्हणून नव्हे, तर आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप विचारपूर्वक घडवलेली आहे. यामागे आयुर्वेदाचा सुद्धा आधार आहे. मित्रांनो, श्रावण खरं तर पावसाळ्याचा मध्यबिंदू असतो. या काळात हवामान दमट असतं, सूर्यप्रकाश कमी मिळतो आणि त्यामुळे वातावरणामध्ये आर्द्रता वाढते. याच काळात सूक्ष्मजीवांचं म्हणजेच बॅक्टेरिया किंवा व्हायरसचं प्रमाण खूप जास्त होतं. त्यामुळे शरीरावरती संसर्ग होण्याचा धोकासुद्धा वाढतो. अशा हवामानामध्ये पचनसंस्था सर्वात जास्त प्रभावित होते. आयुर्वेदामध्ये हे फार सुंदरपणे समजावून सांगितलं आहे की जठराग्नी म्हणजेच अन्न पचवण्याची नैसर्गिक शक्ती या ऋतूमध्ये मंद होत असते. आपण जे खातो ते नीट न पसरल्या पचल्याने शरीरामध्ये आम आणि अपचित अन्नद्रव्य तयार होतं, जे अनेक आजारांना आमंत्रण देतं. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये अन्न हलकं, शुद्ध, पचायला सोपं आणि शरीराला बळ देणारं असावं असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. तर आजच्या वैज्ञानिकदृष्ट्याही हे पूर्णतः योग्य ठरतो. आता मुद्द्यावरती येऊया. मटण किंवा मांस का टाळावं याबाबतचे काही वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक कारणं आहेत, ते एकदा आपण समजून घेऊया. श्रावण महिन्यामध्ये मटण खाणं का टाळावं हा प्रश्न केवळ परंपरेचा नाही, तर आरोग्याच्या दृष्टीने विचार करायचा आहे. खरं पाहिलं तर मटण हा तामसी, जड आणि चरबीयुक्त पदार्थ आहे. आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे की अन्नाचं पचन करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये जठराग्नी म्हणजेच पचनशक्ती सक्रिय असावी लागते. पण श्रावण महिन्यामध्ये हा जठराग्नी मंदावतो. अशावेळी शरीर मोठ्या प्रमाणामध्ये प्रथिने आणि चरबी असलेलं अन्न नीट पचवू शकत नाही आणि त्यामुळे अपचित अन्न, ज्याला आपण आम म्हणतात, शरीरामध्ये आम कालांतराने अनेक प्रकारच्या आजारांना कारणीभूत ठरतो. मटण पचायला अवघड असल्याने पोटामध्ये गॅस होतो, फुगवटा होतो, अपचन, ॲसिडिटी, थकवा जाणवणं आणि अगदी त्वचेच्या काही समस्यासुद्धा दिसून येतात.
पावसाळ्याच्या हवामानामध्ये ओलावा असल्यामुळे शरीर अधिक सुस्त होतंय आणि त्यात मटणासारखा जड अन्नामुळे अजून जडपणा, आळस, चिडचिडेपणा वाढतो. आयुर्वेद काय सांगतं की ऋतून आहार हीच खरी आरोग्याची गुरुकिल्ली आहे. त्यामुळे पावसाळ्यात हलका, पचायला सोपा आणि मनाला स्थिर ठेवणारा सात्विक आहारच शरीरासाठी योग्य ठरतो. मटणाच्या जडपणामुळे तात्पुरत्या चवेला बाजूला ठेवून आयुर्वेदाने सुचवलेल्या ऋतू अनुकूल अन्न सेवन करणं हेच खऱ्या अर्थाने शहाणपणाचं ठरतं. दुसरं कारण म्हणजे पावसाळ्यात अनेक प्रकारचे संसर्गजन्य आजारही वाढू लागतात. याच काळात सर्दी, ताप, डायरिया, टायफॉईड, कॉलर कॉलोरा, कावीळ असे आजार पसरतात. हे वातावरणामध्ये बॅक्टेरिया निर्माण करतात. अशा स्थितीमध्ये मांसाहार करणं म्हणजे आपल्या शरीरावर एक प्रकारचा धोका ओढून घेणं होय. कारण मटण शिजवताना अत्यंत काटेकोरपणे स्वच्छता पाळणं गरजेचं असतं. पण दमट हवामानामध्ये यात थोडीशी कसूर झाली तर फूड पॉयझनिंगचा धोका निर्माण होतो. याशिवाय आपण मार्केटमधून आणलेलं मटण योग्य तापमानामध्ये साठवलं नसेल तर त्यात हानिकारक बॅक्टेरिया वाढतात आणि ते दूषित मांस खाल्ल्यास पचनतंत्रावरती ताण येतो, पोट बिघडतं, उलट्या होतात, जुलाब, ताप आणि इतर अनेक गुंतागुंतीचे आजारसुद्धा होऊ शकतात. म्हणून आयुर्वेद आणि आधुनिक वैद्यकीय शास्त्रसुद्धा पावसाळ्यामध्ये मांसाहार टाळण्याची शिफारस करतं. कारण हा आहार शिस्त म्हणून घ्यायचा नाही तर आरोग्य टिकवण्यासाठी तो आवश्यक ठरतो. कारण जेव्हा हवामान शरीराच्या विरोधामध्ये असतं तेव्हा आहारामध्ये जास्त सावधगिरी आणि सुजाणपणा आवश्यक असतो. मंडळी, आपण आयुर्वेदाकडे केवळ एक जुनी चिकित्सा म्हणून पाहत आहोत, तरी आपल्या जीवनशैलीसाठी अत्यंत बारकाईने मार्गदर्शन करणारी विज्ञान शाखा आहे. पावसाळ्यासारख्या ऋतूमध्ये शरीरामध्ये होणारे नैसर्गिक बदल आणि त्यावर आधारित आहार विहार याविषयी आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये खूप स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. चरक संहिता आणि अष्टांग हृदय या प्रमाणभूत ग्रंथांमध्ये ऋतून आहार घेण्यावर जोर दिलेला आहे. यामध्ये लिहिलेलं असं आहे की वर्षा ऋतू गुरु अन्न त्याज्य लघु आणि पच्य आहार सेवन करणं हितकारक असतं. पावसाळ्यात जड अन्न टाळावं आणि हलका आणि पचायला सोपा आहारच घ्यावा. मटण किंवा मांस आयुर्वेदानुसार गुरु अन्न आहे. हे पचायला जड, शरीरामध्ये उष्णता वाढवणारं आणि दोषांचे संतुलन बिघडवणारं असतं. पावसाळ्यामध्ये श्रावण महिन्याच्या काळामध्ये पित्त दोन्ही दोष निर्माण होत असतात नैसर्गिकरित्या. अशा स्थितीत मटणासारखं पित्तवर्धक अन्न घेतलं तर त्वचेसंबंधीचे विकार, जळजळ, अपचन, थकवा, मनस्थिती अस्थिरता जाणवू शकते. म्हणून आयुर्वेद सांगतं की आपण जे खातो ते केवळ जिभेची चव भागवण्यासाठी नको, तर शरीरात कोणत्या ऋतूमध्ये कोणते दोष सक्रिय आहेत हे समजून घेऊन त्या आधारावरच आहार ठरवायला हवा. त्यामुळे श्रावणामध्ये मांसाहार टाळणं हे केवळ श्रद्धेचा नव्हे तर सुस्पष्ट आरोग्यशास्त्रीय निर्णय आहे. जर तुम्ही नेहमी मांसाहार करणारे व्यक्ती असाल, श्रावण महिन्यामध्ये काही काळासाठी तो टाळायचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी चिंता करण्याचं काहीच कारण नाही. कारण मांसाहारातून मिळणारे प्रथिने आणि पोषण हे फक्त मटणातून मिळतं असं नाही, तर त्याचे भरपूर शाकाहारी पर्याय आयुर्वेद आणि आपल्या पारंपरिक स्वयंपाकघरामध्ये उपलब्ध आहेत. फक्त त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणं गरजेचं आहे.
मूग डाळ, मसूर, चवळी, राजमा, उडीद, टोफू, पनीर, दही, ताक, दूध आणि लोणी यासारख्या पदार्थांमध्ये शरीराला आवश्यक असणारे प्रथिने भरपूर प्रमाणामध्ये मिळतात. विशेषतः मूग हे पचायला हलकं असून शरीराला थकवा न आणता आवश्यक ऊर्जा देणारं अन्न आहे. याशिवाय विविध भाज्या, सूप, उकडलेली भाजी, वरण भात आणि फळंही शरीराच्या पोषणासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. आवळा, बीट, पालक, गाजर आणि कोबी या भाज्यांमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात आणि सूक्ष्म घटक असतात. अशा आहाराचा सर्वात मोठा फायदा म्हणजे शरीराला तो पचायला हलका आणि स्वच्छ असतो. त्याचवेळी श्रावण महिन्याची सात्विकता यामुळे टिकून राहते. त्यामुळे तुमचं शरीर संतुलित राहतं आणि मनही प्रसन्न. हेच आयुर्वेदाचं खरं सौंदर्य आहे. मंडळी, आता आपण संपूर्णपणे समजून घेतलं की श्रावण महिन्यामध्ये मटण खाणं का टाळावं. यामागे केवळ धार्मिक भावना नाही, तर ठोस वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक कारणसुद्धा आहे. ही एक आरोग्यदायी निवड आहे, कारण पावसाळ्यात आपली पचनशक्ती कमकुवत होत असते, संसर्गजन्य आजार वाढलेले असतात आणि शरीर अधिक संवेदनशील झालेलं असतं. अशावेळी तामसी, जड आणि उष्णता वाढवणाऱ्या अन्नपदार्थांपासून, विशेषतः मटणासारख्या पदार्थांपासून दूर राहणं हे आरोग्यासाठी लाभदायक ठरत असतं. आपलं शरीर मन शुद्ध करण्यासाठी एक संधी देत असतं. हे केवळ व्रत करणं किंवा उपवास करणं एवढ्यावर थांबत नाही, तर याचं खरं सार आहे आपल्या शरीराला ऋतूंना साजेसे आणि पोषणदायी अन्न देणं. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही एक नवा संकल्प करा, हलका, सात्विक आणि पचायला सोपा आहार घेण्याचा. मित्रांनो, आयुर्वेद आपल्याला नेहमी सांगतं की अन्न हे औषध आहे, पण ते योग्य वेळी, योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य ऋतूत घेतलं गेलं तरच ते शरीराला लाभदायक ठरतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर माहिती उपयुक्त आहे असं लिहायचं आहे. आणि त्याचबरोबर Krishvi's vlog या चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, लाईक आणि शेअर देखील करायचं आहे. धन्यवाद.